काँग्रेसचे माजी खासदार मिलिंद देवरा यांनी काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. देवरा आज शिंदे गटात प्रवेश करण्याची शक्यता आहे. दक्षिण मुंबई लोकसभा जागेवरून देवरा काँग्रेसमध्ये नाराज आहेत आणि ही जागा ठाकरे गट लढणार असल्यानं मिलिंद देवरांनी नाराजी व्यक्त केली आहे आणि आता त्यांनी काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याचं कळतंय. सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी तपशील जाणून घेऊया. सागर, मिलिंद देवरांनी काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याचंही कळतंय, काय नेमके आता काय त्यांची पुढची पावलं असणार आहेत?
काही क्षणापूर्वीच मिलिंद देवरा यांनी ट्विट करत या संदर्भातली अधिकृत घोषणा केलेली आहे. आपण Zee 24 तासनेच काही वेळापूर्वी हे स्पष्ट सांगितलं होतं की मिलिंद देवरा हे काँग्रेसची साथ सोडतायत आणि त्याच्यावर आता शिक्कामोर्तब होताना दिसून येतंय. काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा देताना मिलिंद देवरा यांनी आपण हे पक्ष सोडत असल्याचं म्हटलेलं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे देवरा यांच्या या ट्विटमुळे हे आता अधोरेखित झालेलं आहे की देवरा यांनी काँग्रेस
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
पक्ष सोडण्याची भूमिका स्पष्ट केलेली आहे. पुढल्या काही तासातच ते मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करतील आणि हे सगळं काही जे नाराजी नाट्य आहे ते फक्त लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आहे आणि शिवसेना विरुद्ध शिवसेना अशीच निवडणूक दक्षिण मुंबईमध्ये आता पाहायला मिळेल असं जवळपास स्पष्ट होताना दिसून येते.
खरंय. धन्यवाद सागर, दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. वेळोवेळी आपल्याकडून याबाबतचे अपडेट्स जाणून घेत राहू.